सध्या आम्ही आहोत बहादूरगड, आताचं धर्मवीर गड. ही आहे प्रचंड मोठी, जिचं विशाल पात्र आपल्याला दिसत आहे, ती भीमा नदी आहे आणि तिथून आपण धर्मवीर गडावरती येणार आहोत. माहिती सांगण्यासाठी आपल्याबरोबर आहेत सर शशी.
या ठिकाणाचं नाव आहे बहादूरगड, गाव पेडगाव. आपल्याला एक जुना मराठी चित्रपट माहिती असेल, पेडगावचे शहाणे नावाचा.
हो.
तर पेडगावचे शहाणे याचा किस्सा असा आहे, बहादूर खान कोकलताश नावाचा औरंगजेबाचा दुधभाऊ हा त्यावेळेला दख्खनचा सुभेदार म्हणून नेमलेला होता शिवाजी महाराज असताना.
बर. हा.
त्याची शिवाजी महाराजांनी कशी छान फजिती केली होती आणि त्याच्यावरून ती म्हण निघाली की पेडगावचे शहाणे. तर हा बहादूर खान स्वतःला बादशाचा भाऊ समजत असल्यामुळं आणि बादशाचा सुद्धा त्याच्यावरती खूप विश्वास असल्यामुळं त्याला अशी एक खूप घमेंड होती आणि त्याची घमेंड मोडून काढण्यासाठी किंवा त्याची फजिती करण्यासाठी महाराजांनी एक युक्ती केली. छत्रपती महाराजांना त्यावेळेला कुठल्या तरी मोहिमेवरती जायचं होतं आणि हा मोगलांचा ससेमिरा त्यांना स्वतःच्या पाठीमागे नको नको होता. त्याच्यामुळं त्यांनी या बहादूर खान कोकलताशला एक खलिता पाठवला आणि असं सांगितलं की तह करायची इच्छा आहे, कारण मला काही तुमच्याशी युद्ध करायची इच्छा नाही आणि मी तुम्हाला काही दिवसात शरण येतो, कारण तुम्ही खूप शूर आहात, खूप बहादूर आहात, म्हणून तुमचं नाव बहादूर खान आहे. आणि असा खलिता पाठवल्यावर साहजिकच तो बहादूर खान स्वतःच्या बहादुरीवरती खूप खुश झाला आणि त्याच्यामुळं त्यांनी सांगितलं की काही हरकत नाही, तुमच्या अटी शर्ती मला ज्या काही असतील त्या शहनशाहकडं दिल्लीला पाठवायला लागतील, आग्र्याला पाठवायला लागतील आणि त्यांची मंजुरी आल्यावरती आपण हा तह करून घेऊ. तर शिवाजी महाराजांना थोडासा वेळ पाहिजे होता, त्याच्यामुळे त्यांनी त्या कोकलताशला असं गुंगवण्यासाठी सांगितलं की मी तुम्हाला शरण येणार आहे. आणि त्यावेळेला मग त्यांना थोडासा वेळ मिळाला आणि तोपर्यंत त्या बहादूर खान कोकलताशनी औरंगजेबाला दिल्लीला खलिता पाठवला की मी खूप मोठी कामगिरी केलेली आहे आणि इथले जे शिवाजीराजे आहेत ते आपल्याला शरण येणार आहेत. असा खलिता पाठवण्यासाठी आणि तिथून त्याच्यावरती बादशाचं उत्तर येण्यासाठी साधारणपणे एक सहा ते सात महिन्याचा कालावधी आवश्यक होता. तो सहा ते सात महिन्याचा कालावधी लागला आणि तिकडून मग महाराजांसाठी मनसब अली, नजरा नजराणा आला आणि बहादूर खान मग खुश झाला. त्याच्यानंतर ती खिलत आल्यानंतर बहादूर खानांनी परत शिवाजी महाराजांना खलिता पाठवला की तुम्ही ज्याप्रमाणे विनंती केली होती त्या पद्धतीने बादशाहची आपल्या तहाला परवानगी मिळालेली आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जी पुढची जी काही प्रक्रिया असेल तहाची ती तुम्ही पूर्ण करून घ्या आणि त्याच्यासाठी तुम्ही मला भेटायला या.
तर असं खलिता आल्यानंतर महाराजांनी त्याला आणखीन एकच खलिता पाठवला की तू बाबा असा काय चमत्कार केलाय किंवा अशी काय तुझी बहादुरी केलेली आहे की किंवा असं काही तू शरण यावं.
हम्म. हम्म.
हे उत्तर ऐकल्यानंतर बहादूर खानाला बरोबर जाणीव झाली की महाराजांनी त्याचा छानपैकी कोंबडा केलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि तेव्हापासून या म्हणीचा उगम झाला असावा की हे पेडगावचे शहाणे.
हम्म. हम्म.